मोदी सरकार 400 पार तर होणारच आहे आणि कर्जत जामखेडमध्ये जो राम शिंदे साहेबांनी जो कामाचा सपाटा चालू ठेवला आहे, त्याच्या अनुषंगाने 100% सुजय विखे पाटलांना कर्जत जामखेडमधून तर 100% लीड भेटणारच आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याचा विचार जर केला तर 100% आपल्याला तिथं पण लीड 100% भेटणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचे जे काम कसे वाटले तुम्हाला?
नरेंद्र मोदीचे जे कामं सध्या पंतप्रधानांचे कामं चालू आहेत ते एकदम व्यवस्थित आहेत आणि चांगले आहेत. आणि देशाच्या विकासासाठी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा हॅट्रिक करताना आपल्याला गरज आहे काळाची ती.
आपल्या भागात काही सुजय विखेंनी काही काम वगैरे दिसून आलेत का तुम्हाला?
हो, आलेत ना साहेब, चालू आहेत कामं.
कोणते कोणते काम आहेत?
सध्या आमचं रोडचं काम चालू आहे पिंपरखेडचं. तर 70 वर्षापासून आमच्या पिंपरखेडला रोड नव्हता चांगला. आता ह्या कालखंडामध्ये सुजयदादा विखे पाटील आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी आम्हाला रोड भेटलेला आहे पिंपरखेडमध्ये.
यात दोन्हीपैकी आता यंत्रणेच्या कामाच्या बाबतीमध्ये डॉक्टर सुजय विखे हे थोडे ॲक्टिव्ह आहेत. कामाच्या बाबतीमध्ये पक्ष संघटना आणि त्यांचं वैयक्तिक कौशल्य बी चांगलं आहे. त्यांची यंत्रणा, काम करण्याची पद्धत, दवाखान्यामुळं लोकांमध्ये पसरलेलं जाळं किंवा जिल्हा परिषद माध्यमातून त्यांच्या आईंनी केलेली कामं, त्या बाबतीमध्ये लोकांमध्ये तर पोहोचलेले जास्तीत जास्त सुजय विखेच आहे.
विकास कामांमध्ये काय दिसून आलं तुम्हाला असं?
विकास कामामध्ये आता रोड रस्त्याची कामं चांगली आहेत. पंतप्रधान सडक योजनेमध्ये कामं चांगली चालू आहेत. जे ग्रामीण भागापर्यंत रस्त्याचं जाळं चांगलं पसरलेलं आहे. त्याच्यामुळं विकास कामामध्ये बी हे चांगलं प्राधान्य आहे. आणि तसं पाहता त्यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, त्यांच्या आमदार पालकमंत्र्याच्या माध्यमातून बी ग्रामीण भागामध्ये कामं पोहोचलेलीच आहेत त्यांची. त्याच्यामुळं एक वैयक्तिक नाही पण कामाच्या हिशोबाने तर नक्कीच त्यांना श्रेय गेलं पाहिजे असं.
लंकेंचं काम कसं वाटतं?
लंकेंचं अजून कामाचं कुठं काय विषय हो. त्यांना समजा आता उमेदवारी आज भेटलेली आहे त्यांना त्या पक्षाकडून, आणि उमेदवारी भेटल्याच्या नंतर लोकांमध्ये पोहोचणं थोडं अवघड होतं. कारण माणूस ज्यावेळेस खासदारकीला उभा असतो त्यावेळेस लोकसंपर्क हा महत्त्वाचा असतो. लोकांमध्ये विकास कामाच्या माध्यमातून तुमची छबी उभारणं गरजेचं असतं. तर त्या पद्धतीने ह्या गोष्टी थोड्या अपूर्ण आहेत त्यांच्या, त्याच्यामुळं थोडंसं अडचणीचा विषय वाटतो.
बोला.
सुजय विखेंचं पारडं तसं जडच आहे ना आज. आज लोकांच्या गळातळामध्ये जाऊन जी कामं आहेत त्यांची, प्राध्यापक राम शिंदे साहेबांचं बी सहकार्य मोठं राहील त्यांना कर्जत जामखेडकड.
सरांना पहिले घेतो.
त्याच्यामुळं त्यांना भीतीचं काही असं वाटत नाही की थोडीशी भीती राहील. उलट असा एक आमचा अंदाज आहे एक सर्वसामान्य या नात्याने की पहिल्यापेक्षा थोडंसं लीड जास्तच राहील यावेळेस. ज्या महाराष्ट्रामध्ये जागा आहेत आणि जो पक्ष आपल्याला पिढीनपार मुस्लिम समाजाला जर मत वोटिंग बँक समजून जर वागत असेल आणि 48 जागामध्ये जर तुम्ही एकही मुस्लिम समाज अल्पसंख्याकला जागा देत नसाल तर तुमचा चेहरा स्पष्ट आहे तो की तुम्ही 100% मुस्लिम विरोधी आहेत म्हणून. आणि त्याच्यामुळं 100% ह्या वेळेस फाळणी झाल्याशिवाय राहणार नाही मुस्लिम मतांमध्ये. कमी पडलो का? आमच्याकडे नेतृत्व गुण नाही का? आमच्याकडे क्षमता नाही का? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक कॅन्डिडेट नाही का खासदारकीला उभा राहण्यासारखा? आणि त्याच्यासाठी जर तुम्ही त्या मुस्लिम समाजाला एक उमेदवारी देत नसाल तर आमचे प्रश्न संसदेत मांडणार कोण? तुम्ही मांडणार कधी आमचे प्रश्न? ज्याची त्याची कळकळ ज्या त्या समाजाला लागलेली असते त्याच्या प्रश्नाची सोडवणूक त्यांना माहिती असते. आणि तुम्ही कॅन्डिडेटच नाही दिल्यावर आमचे प्रश्न कोण मांडेल? त्याच्यापेक्षा आम्हाला विरोधक बरा, त्यांची कामं चांगली आहेत, त्यांचा लोकांमध्ये संपर्क आहे. कधी आम्हाला असं वाटलं नाही आमच्या पिंपरखेड गावामध्ये की इतक्या वर्षापासून BJP आहे, सत्तेवर आहे किंवा नाही आहे, असं आम्हाला कधी जाणवलं नाही किंवा ह्यो पक्ष आमच्या विरोधातलाच आहे. स्थानिक लेवलहून आम्ही त्याचा अभ्यास सांगतो, बाहेर आम्हाला कोणाची काय घेणं देणं त्या विषयाचं नाही आहे. हे काँग्रेस राष्ट्रवादीची 100% चाल आहे, ही राजकीय मतं मिळवण्याची 100% त्यांची ही चाल आहे. किंवा असं म्हणल्याशिवाय कोणाला तरी बुवा लांडगा आला लांडगा आला या प्रश्नाचं उत्तर दिल्यासारखं काम आहे ते. समोरच्याला भेडवायचं आणि त्याची मतं आपण घ्यायची आणि नेतृत्व त्यांचं मान्य करायचं नाही किंवा त्यांना नेतृत्व द्यायचं नाही, नेतृत्व यांच्याकडे ठेवायचं, मतदान 100% मिळाले पाहिजे. एक मुस्लिम समाजाच्या भावना म्हणून तुम्हाला सांगतो, या गोष्टीमध्ये काही त्यांनी तथ्य ठेवलेलं नाही, न्याय देताना बिलकुल न्याय दिलेला नाही. त्याच्यामुळं 100% मुस्लिम समाज हा प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी जागरूकता म्हणून आम्ही गंभीर आहोतच. प्रचार प्रसार केला जातो तो भाग वेगळा आहे, पण प्रॅक्टिकलमध्ये पाहायला गेलं तर मग जातीवाद कसा असला पाहिजे किंवा सर्वसामान्यांबरोबर न्याय सगळ्याच जाती धर्माला भेटतो ना, त्याच्यामध्ये काय गवंत किंवा वेगळा विषय कुठला येण्याचं कारणच येत नाही. जर तुम्हाला रेशनमध्ये वगळलंय का, तुम्हाला विहिरीच्या याच्यामध्ये वगळलंय का, तुम्ही का अरे भाई महाराष्ट्राचे मुस्लिम किंवा भारताचे मुस्लिम हे या देशाचे मुस्लिम आहेत, त्यांना ते ठीक आहे, काही विषयावर मतभेद असतील तो भाग वेगळा आहे आणि ती घराघरांमध्ये मतभेद आहेत, सख्या भावाभावाचे मतभेद आहेत. काही विषयावर मतभेद असले तर काही विषयावर देशासाठी एकत्र येणं ही देशाच्या हिताची गोष्ट आहे आणि आलंच पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
बऱ्यापैकी विकास झाला आहे, पण सर्वसामान्यांचा विकास झालेला नाही आहे. विकास झालेला आहे तो मोठ्या लोकांचा झालेला आहे, शेतकऱ्याचा झालेला नाही.
शेतकऱ्याचा नाही.
आणि सर्वसामान्य माणूस आता आज आमचा कांद्याचा भाव आहे किंवा शेतकरी मालाचा भाव आहे, ह्याच्यासाठी नेम इलेक्शनच्या अगोदर मोदी सरकारने जे कांद्याचे भाव निर्यात बंद केली, त्याच्यावर शेतकरी वर्ग भरपूर नाराज आहे. सरस तसं म्हणलं तर दोन्ही तुल्यबळच आहेत, कारण विखेंचं काम त्यांचं प्रवरा नगरमधील आणि विळदघाटातील हॉस्पिटल, आणि दुसरी गोष्ट संकटाच्या काळामध्ये की लंके साहेबांनी जे काम केलं ते देशानेच नाही तर जगामध्ये त्याची दखल घेतली गेली. दोन्हीही म्हणजे काम करण्यासाठी तुल्यबळ नेते आहेत. विखेंचं तसं पाहिलं तर काहीच काम नाही आहे प्रॉपर जामखेडमध्ये, त्यांनी असं दाखवावं कुठलंच काम नाही आहे. आता जे नॅशनल लेवलचे कामं चालले रस्त्याचे वगैरे, ते नॅशनल लेवलचे काम आहे, पण प्रॉपर विखे साहेब म्हणून त्यांनी त्यांचं काम मला तर काही दिसत नाही.
इकडं आता दुष्काळ पडला आहे आपल्या अख्ख्या जामखेड तालुक्यात दुष्काळ आहे सध्या. पाण्याची फार म्हणजे टंचाई आहे पाण्याची. खैरी तलाव पूर्ण आता आटलेलं आहे, तिथं पाण्याचा काही सोर्स नाही आहे. पाणी आता 10 दिवसाला इथं जामखेडला पाणी येतं सध्या.
आमदार लंकेला ओळखतात का?
हो.
बरं, त्यांच्या कामाबद्दल काय माहिती आहे का?
त्यांच्या कामाबद्दल असं जास्त माहिती नाही आहे, पण ऐकलेले काम त्यांचंही चांगलं काम आहे. ते काम नाही केलेलं दिसत.
बरं.
पण त्यांचे म्हणजे काम विकास झालेला आहे भरपूर, पण खाली विकास नाही झालेला इकडं आपल्या गावाकडं.
बरं.
प्रॉपर लेवलला
आणि विखे आणि लंकेंच्या कामाबद्दल काय सांगशील?
नाही, विखे पाटलांचं काम तर नाही इकडं गावाकडं तर काही दिसत नाही. म्हणजे नगरचे आता रस्ते वगैरे झाले तेवढंच विकास दिसतो फक्त नगरच्या रस्त्याचा. बाकी इकडं आपल्या गावाकडं तर काहीच नाही, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही, खेडेगावात काहीच विकास नाही, बाकी फक्त नगरचाच विकास झालेला आहे.
तर आणि खासदार कसे असावेत तर सुजयदादासारखेच असावे. मोदींना निवडून देण्यासाठी सुजयदादाला निवडून देणे सगळ्या महिलांनी हातभार लावावा असं मला वाटतं.
आपले खासदार सुजयदादा म्हणजे लय भारी. आपल्या खासदारांनी काय केलं नाही आपल्यासाठी. आपल्या खासदारांनी आरोग्य मोफत शिबिर घेतले. कोरोनाच्या काळात 10,000 रेमेडी इंजेक्शन गोरगरीब लोकांना दिले व मोफत उपचार केले. महिलांना तर देवदर्शनासाठी शिर्डी व शनी शिंगणापूरला नेले. आपल्या खासदाराने अपंगांसाठी साहित्य वाटप केले व महिला बचत गटासाठी साहित्य व कर्ज वाटप केले.
आता सुजयदादांनी काय विकास काय केला काय?
महाराष्ट्राहून कोठे नाही असे बीज व रस्त्याची कामे अहिल्यानगरमध्ये केले.
बरं.
भारतात पहिल्या 10 नंबर या यादीत नाव असलेले आपले खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. आपला खासदार कसा असावा तर डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांसारखाच असावा असं मला वाटतं.